नमस्कार पालकांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या SVC classes या यूट्यूब चॅनलवर. पालकांनो, RTE प्रवेशाची जी नियमावली आहे ती जाहीर झालेली आहे आणि ही जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल असं इथं सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, या RTEमध्ये काही बदल झालेला आहे, तर त्या बदलानुसार प्रवेशाची जी काही नियमावली आहे त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे त्या गोष्टी मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही ते थोडंसं लक्ष देऊन ऐका. आता बघा, पहिलीत प्रवेश घेताना सुरुवातीला घरापासून 1 किमी अंतरावरील खाजगी अनुदानित शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येईल किंवा निवडता येईल. त्यानंतर शासकीय तथा स्थानिक स्वराज्य संस्थातील शाळा म्हणजे ZP, ठीक आहे, ह्या तुम्हाला निवडता येईल. आणि या दोन्ही शाळा जर तुमच्या 1 किलोमीटरच्या आत नसतील त्यानंतर तुम्ही स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणजे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. म्हणजे अगोदर तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे तो म्हणजे खाजगी अनुदानित शाळा, त्यानंतर शासकीय किंवा ZPच्या शाळा, आणि ह्या जर शाळा 1 किलोमीटरच्या आत नसतील तर त्यानंतर तुम्ही स्वयं अर्थसहाय्यित जी शाळा आहेत म्हणजे इंग्लिश मीडियम त्याच्यामध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काय सांगितले ते सांगितले. आणि समजा 1 किलोमीटरच्या आत तर या तिन्ही शाळा उपलब्ध नाहीत. मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो, 1 किलोमीटरच्या आत या तिन्ही शाळा उपलब्ध नाहीत तर मग तुम्ही काय करू शकता, 3 किलोमीटरच्या आतमध्ये तुमची निवड होऊ शकते. म्हणजे तुमचं जे अंतर आहे ते वाढतं, बरोबर आहे, तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जे उत्पन्न आहे तुमचं हे 1 लाखाच्या आत पाहिजे आणि उत्पन्नाचा दाखला जो आहे तो 22-23चा किंवा 23-24चा पाहिजे, म्हणजे त्याच्या अगोदरच्या वर्षाचा किंवा हे जे झालेलं वर्ष आहे त्या वर्षाचा तुम्हाला तो दाखला पाहिजे. आता जर दाखला काढला तर हा तुमचा 24-25चा उत्पन्नाचा दाखला निघतो, त्यामुळे मागच्या आर्थिक वर्षातला दाखला तुमचा आता निघत नाही. तुमच्याकडे जर काढलेलं असेल तर खूपच चांगलं, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे प्रवेश प्रक्रिया लवकरच सुरू होईल. प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला अपडेट देतोच. तोपर्यंत या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या चॅनलवर आणि ॲपवर नवोदयसाठी आणि स्कॉलरशिपसाठी लाईव्ह क्लासेस सुरू करत आहे. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बघा, 7385117783 या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला ते ऑनलाईन कोर्स वगैरे जॉईन करता येईल. चला तर थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and God bless all of you.